नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ एज्युकल्चरमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला ह्युमन ग्लँडबद्दल बोलायचं आहे. आता human gland म्हणजे काय, तर मानवातील ग्रंथी. मग आता लक्षात घ्या, जर आपण आयोगाच्या दृष्टीने हा चॅप्टर पाहिला तर फार महत्त्वाचा आहे, कारण आयोग नेहमीच ह्युमन ग्लँडवरती प्रश्न विचारतो. मग आता मित्रांनो, ज्यावेळेस आपण सायन्समध्ये कोणताही चॅप्टर पाहतो किंवा कोणताही पार्ट पाहतो, आपल्याला कन्सेप्ट फार महत्त्वाची असते. सो इथेही आपण या चॅप्टरची कन्सेप्ट पाहणार आहोत. मग आता लक्षात घ्या, सायन्समध्ये कन्सेप्टसाठी डायग्राम फार महत्त्वाची असते. आता डायग्राम महत्त्वाची का? जर आपण इथे या चॅप्टरचा विचार केला तर आपल्याला हा पूर्ण चॅप्टर ह्या दोन डायग्राममध्ये समजून जातो. आता लक्षात घ्या, आता या चॅप्टरमध्ये किंवा या पार्टमध्ये आपण जो काही स्टडी करणार आहोत तो स्टडी टोटल आपण ग्लँडचा करणार आहे. मग मित्रांनो, एक्झॅक्टली ग्लँड काय असतं तर लक्षात घ्या, ग्लँड्सलाच आपण ग्रंथी म्हणतो. मग जर आपण ग्रंथींचा विचार केला किंवा ग्लँडचा विचार केला तर हे ग्लँड आपल्याकडे एक्झॅक्टली काय रोल प्ले करतात, तर यापूर्वी लक्षात घ्या, यापूर्वीच्याही एका यूट्यूब सेशनमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन ही कन्सेप्ट फार महत्त्वाची असते. मात्र लक्षात घ्या, कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन यालाच आपण काय म्हणतो, मानवातील समन्वय. जर यांना आपण मानवातील समन्वय म्हणत असेल, मग आता समन्वय म्हणजे काय, तर आपल्या बॉडीमध्ये चालणाऱ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी जर प्रॉपर सिक्वेन्सने चालत असतील किंवा प्रॉपर वेने चालत असतील तर याला आपण मानवातील समन्वय म्हणतो. म्हणजेच काय म्हणतो, कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. जर आपण कंट्रोल अँड कोऑर्डिनेशनचा विचार करत असेल तर याचा अर्थ प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा प्रत्येक ह्युमनच्या ॲक्टिव्हिटीवरती कंट्रोल आहे किंवा कोऑर्डिनेशन आहे. मग आपल्याकडे जे काही कंट्रोल राहतं, मोस्ट ऑफ कंट्रोल आपल्याला कुणाचं पाहायला मिळतं, ब्रेनचं. पण जे कोऑर्डिनेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळतं हार्मोन्सचं. मग आता लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण हार्मोनचा विचार केला तर हार्मोन्स प्रोड्यूस करण्याचं काम कुणाचं आहे, ग्लँडचं. म्हणजेच ग्लँड किंवा ग्रंथी आपल्या बॉडीमध्ये केमिकल्स तयार करतात किंवा त्याला आपण केमिकल सेक्रेशन म्हणतो. आणि त्यांनी तयार केलेलं केमिकल सेक्रेशन म्हणजे आपण त्यांना काय नावाने ओळखतो, तर हार्मोन्स नावाने ओळखतो. जर आपण या हार्मोन्सचा विचार केला तर हे हार्मोन्स आपल्या बॉडीवरती काय ठेवण्याचं काम करतात, कोऑर्डिनेशन. म्हणून आपल्याला हा चॅप्टर कसा आहे, महत्वाचा. मात्र लक्षात घ्या, आपल्या ह्युमन बॉडीमध्ये नंबर ऑफ ग्लँड्स आहेत, प्रत्येक ग्लँडचं काही ना काही काम आहे, प्रत्येक ग्लँडची काही ना काही लोकेशन आहे. मग इथे आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, लक्षात घ्या, सगळ्यात फर्स्ट ग्लँड कोणती आहे, then त्या ग्लँडची लोकेशन कुठे आहे, then त्यांचं फंक्शन काय आहे, then ते कोणत्या प्रकारचं हार्मोन क्रिएट करतात आणि ह्या सगळ्याच प्रकारे ते आपल्या बॉडीवरती काय ठेवतात, समन्वय, म्हणजेच काय ठेवतात, कोऑर्डिनेशन. मग आता लक्षात घ्या, जर आपण आयोगाच्या दृष्टीने हा चॅप्टर पाहिला तर आयोग इथे ग्लँड्सवरती पण प्रश्न विचारतो, त्यांच्या लोकेशनवरती सुद्धा प्रश्न विचारतो, इवन त्यांच्या फंक्शनवरती सुद्धा प्रश्न विचारतो, इवन त्यांनी कोणतं हार्मोन्स तयार केलं यावरती सुद्धा प्रश्न विचारतो. मग लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला जर हा पूर्ण ग्रंथी चॅप्टर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी ही डायग्राम महत्वाचीच आहे, because mail आणि फिमेल आपल्याला दोघांमध्ये पण जवळपास 99% सेम ग्रंथी पाहायला मिळतात. फक्त एक जी रिप्रोडक्टिव्ह ग्लँड आहे की जी आपल्याला मेलमध्ये वेगळी आणि फिमेलमध्ये वेगळी पाहायला मिळते. मग आता लक्षात घ्या, जर आपण ग्रंथी पाहिल्या किंवा मानवामध्ये असणाऱ्या ग्रंथी कोणत्या, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ग्रंथी पाहायला मिळते थॅलमस ग्लँड किंवा हायपोथॅलमस ग्रंथी. मग आता मित्रांनो, तर आपल्याला हे पूर्ण पोर्शन पाहायचं असेल तर आपल्याला डायग्रामच्या फॉर्ममध्ये पाहूयात. समजा आपल्याकडे हा ह्युमन आहे, जर आपण ह्या ह्युमनचा विचार केला, लक्षात घ्या, आता आपण ही जी डायग्राम पाहिली ह्याच डायग्रामला आपण आता एका सिंपल फॉर्ममध्ये घेऊयात. Then इथे जो आपल्याला भाग पाहायला मिळतो हा टोटल पोर्शन म्हणजे कुणाचा भाग आहे आपल्याकडे, ब्रेनचा. मग आता लक्षात घ्या, या ब्रेनच्या भागामध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला सगळ्यात वरती एक ग्लँड पाहायला मिळते, या ग्रंथीला म्हणतात हायपोथॅलॅमस ग्लँड. लक्षात घ्या, या ग्रंथीला आपण काय म्हटलं, हायपोथॅलॅमस ग्लँड. आता हायपोथॅलॅमस ग्लँड कुठे आहे, तर ब्रेनमध्ये आहे. Then इथून थोडं खाली आलो की आपल्याला अजून एक ग्रंथी पाहायला मिळते की ज्या ग्रंथीला आपण म्हणतो पिनेल ग्लँड. लक्षात घ्या, हिला आपण कोणती ग्लँड म्हणतो, पिनेल ग्लँड. ह्या दोनही ग्रंथी मित्रांनो फार महत्वाच्या आहे. अजून थोडं खाली आलो तर आपली एक सगळ्यात महत्वाची ग्रंथी पाहायला मिळते की ज्यांना म्हणतो आपण पिट्युटरी ग्लँड म्हणजे पियुषिका ग्रंथी. मात्र लक्षात घ्या, जर तुम्हाला उद्या आयोगाने कधी विचारलं की मेंदूमध्ये सापडणाऱ्या ग्रंथी कोणत्या किंवा मेंदूमध्ये सापडणाऱ्या ग्रंथींचा क्रम लावा किंवा सिक्वेन्स लावा, तर आपल्याला मेंदूमध्ये तीन ग्रंथी सापडतात. पहिली ग्रंथी कोणती आहे, हायपोथॅलॅमस. Then आपल्याला दुसरी ग्रंथी कोणती पाहायला मिळते, पिनेल ग्लँड. आणि तिसरी ग्रंथी कोणती आहे, पिट्युटरी ग्लँड, की ज्यांना आपण काय नावाने ओळखतो, मास्टर ग्लँड. मग आता लक्षात घ्या, यांना मास्टर ग्लँड का म्हणतात? जर आपण या पूर्ण ग्रंथींचा विचार केला तर ही पूर्ण ग्रंथी बॉडीमध्ये जेवढ्या ग्लँड्स आहेत त्या सगळ्या ग्रंथींवरती कंट्रोल ठेवतात, म्हणून त्यांना आपण काय म्हटलेलं आहे, मास्टर ग्लँड. मात्र लक्षात घ्या मित्रांनो, इथून थोडंसं आपण अजून खाली आलो तर आपल्या मानेमध्ये म्हणजे या भागामध्ये आपल्या या घशामध्ये एक ग्रंथी पाहायला मिळते की जिला म्हणतो आपण थायरॉइड ग्लँड. लक्षात घ्या, त्यांना आपण काय म्हणतो, थायरॉइड ग्लँड म्हणतो. Then thyroid ग्लँडच्या एक्झॅक्टली मागे, आता लक्षात घ्या, आपला हा पूर्ण चॅप्टर एकदम सोपा आहे मित्रांनो, फक्त आपल्या डायग्रामच्या फॉर्ममध्ये लक्षात ठेवायचं आहे, मग सिंपल आहे. आता इथे मी मला स्वतःला इमॅजिन करेल किंवा तुम्ही स्टडी करताना स्वतःला इमॅजिन करा की मेंदूमध्ये आपण हात लावला वरच्या बाजूला हायपोथॅलॅमस, मध्ये या, मध्ये आल्यावरती पिनेल ग्लँड, अजून खाली या आपल्याला भेटेल पिट्युटरी ग्लँड, की ज्याला आपण काय म्हटलं, मास्टर ग्लँड म्हटलं. मास्टर ग्लँड का म्हणतात, कारण ती ग्रंथी सर्व ग्रंथींवरती कंट्रोल ठेवण्याचं काम करते. मात्र लक्षात घ्या, इथून मी पुन्हा इथे आलो, इथे आल्यावरती मला काय भेटलं, थायरॉइड ग्लँड. थायरॉइड ग्लँड म्हणजे घशामध्ये सापडणारी ग्रंथी. पुन्हा थायरॉइड ग्लँडच्या मागे लक्षात घ्या, जर मी ही थायरॉइड ग्लँड पाहिली तर हिच्या मागे मला अजून दोन ग्रंथी पाहायला मिळतात की ज्या दोन ग्रंथींना, सॉरी चार ग्रंथी पाहायला मिळतात की ज्या चार ग्रंथींना मी काय म्हणतो, पॅराथायरॉइड ग्लँड. लक्षात घ्या, यांना आपण काय म्हणतो, पॅराथायरॉइड ग्लँड. मग लक्षात घ्या मित्रांनो, हे थायरॉइडचे एक को हेल्पर आहेत की जे थायरॉइडला मदत करताना दिसतात किंवा यांचं फंक्शन सुद्धा आपल्याला रिगार्डिंग टू थायमस पाहायला मिळतं. मग आता लक्षात घ्या, तिथून पुढे आपण जाऊया छातीकडे. जर आपण छातीकडे गेलो तर छातीमध्ये आपल्याला अजून एक ग्रंथी पाहायला मिळते की ज्याला म्हणतो आपण थायमस ग्लँड. लक्षात घ्या, त्याला आपण काय म्हणतो? Thymus gland. Then thymus gland झाल्यावरती आपल्याला किडनीच्या वरती, ही आपल्या दोन किडनी आहे, ह्या दोन किडनीच्या वरती अजून एक ग्रंथींचा भाग पाहायला मिळतो की ज्या ग्रंथींमध्ये आपल्याला भेटतात ॲडर्नल ग्लँड. लक्षात घ्या, यालाच म्हणतात ॲडर्नल ग्लँड, मराठीमध्ये म्हणतात अधिवृक्क ग्रंथी. मग मित्रांनो, जर आपण हा ॲडर्नल ग्लँडचा पार्ट पाहिला तर एवढा पार्ट मेल आणि फिमेलमध्ये समान आहे. लक्षात घ्या, एवढा पार्ट मेल आणि फिमेलमध्ये समान आहे. आता या सगळ्या ग्रंथींवरती जो कंट्रोल ठेवणारा भाग आहे तो म्हणजे कोणता? पिट्युटरी ग्लँड. म्हणून यांना आपण काय म्हटलं? मास्टर ग्लँड. पण लक्षात घ्या, पिट्युटरी ग्लँडवरती कंट्रोल कोण ठेवतो? तर इथे असणारा हायपोथॅलॅमस. आणि हायपोथॅलॅमसने जर पिट्युटरी ग्लँड म्हणजे पियुषिका ग्रंथी यांना जर ॲक्टिव्हेट केलं तर ही ग्रंथी ह्या सगळ्या ग्रंथींना ॲक्टिव्हेट करते. त्याचबरोबर समजा हे मेल असतील तर यांच्यामध्ये आपल्याला टेस्टीज पाहायला मिळतील किंवा हे जर फिमेल असतील तर यांच्यामध्ये आपल्याला काय पाहायला भेटतील? ओव्हरी पाहायला भेटतील. मेल आणि फिमेलमध्ये ह्या दोनच ग्रंथी आपल्याला वेगळ्या पाहायला मिळतात. बाकी सर्व ग्रंथी मित्रांनो मेल आणि फिमेल दोघांकडे पण समान आहेत. मग आता लक्षात घ्या, मग इथे आयोगाच्या दृष्टीने महत्त्वाचं काय, तर आयोग आपल्याला इथे ग्रंथी विचारतो, इवन त्या ग्रंथींमध्ये प्रत्येकाचे हार्मोन विचारतो. मग लक्षात घ्या, आता जर आपल्याला आयोगाने यांची लोकेशन विचारली की कोणत्या ग्रंथीची लोकेशन कुठे आहे, तर मित्रांनो आपलं काम ह्या डायग्राममुळे फार सोपं झालं. सोपं कशामुळे? लगेच समजतंय, हा ब्रेनचा भाग आहे, हा मानेचा भाग आहे, हा आपल्या छातीचा भाग म्हणजे थायमस ग्रंथी, हा आपल्या किडनीचा भाग आहे आणि then आपल्या रिप्रोडक्टिव्ह पार्टमध्ये असणारी ओव्हरी आणि आपल्याकडे असणारी टेस्टीज अशा ग्रंथींचा भाग आहे. म्हणजे एका डायग्रामवरून काय समजलं आपल्याला? लोकेशन समजली. आता पुढे या प्रत्येक ग्रंथीपासून काय तयार होणार आहे आपल्याकडे? हार्मोन्स तयार होणार आहे. हार्मोन्स म्हणजे तिथे केमिकल सेक्रेशन तयार होणार आहे. इव्हन त्याला आपण संप्रेरके म्हणतो. जर आपल्याकडे हार्मोन्स किंवा संप्रेरके तयार होत असतील तर ते कोणते असतील किंवा त्यांचं नाव काय, हे सगळं आपल्याला या ग्रंथीमध्ये पाहावं लागतं, कारण आयोग त्याच्यावरती प्रश्न विचारतो. मग लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण हा पूर्ण ग्रंथी पाहिली तर या सेशनमध्ये आपण आपल्या बॉडीमध्ये ग्रंथी कोणत्या आहेत, ग्रंथी कुठे आहेत, त्यांना कसं शिकायचं हे सगळं पाहिलं. पण मित्रांनो जर आपण याला प्रॉपर लेक्चरच्या सेक्शनमध्ये पाहिलं तर लक्षात घ्या, हे एक मोठा टॉपिक आहे, एक मोठं सेशन आहे, याच्यावरती जवळपास कमीत कमी 1 ते 2 तास द्यावे लागतात, त्यावेळेस आपली ही पूर्ण थेरी कंप्लीट होते. मग लक्षात घ्या, आता आपण जी डायग्राम पाहिली <clears throat> किंवा आता आपण ही जी डायग्राम घेतली, याच डायग्रामला जर आपण इथे इमॅजिन केलं तर आपल्याला सगळ्या ग्रंथी पाहायला मिळतात. मग लक्षात घ्या, इथे पहा, थायरॉइड ग्रंथी आहे, थायमस आहे, ॲडर्नल आहे, पॅनक्रियाज आहे, इवन लिव्हर आहे. आता वेगळी कोणती ग्रंथी असणार तर टेस्टिकल्स आणि ओव्हरी. मग आता लक्षात घ्या, मेल आणि फिमेल दोघांमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या ग्रंथी पाहायला मिळतात. काही एंडोक्राईन असतात तर काही एक्झोक्राईन असतात. आता एंडोक्राईन नावातच आहे एंडो, एंडो म्हणजे काय लक्षात घ्या, नावातच आपण ज्यावेळेस एंडोक्राईन पाहतो, एंडोक्राईनचा मिनिंग असा होतो की या ग्रंथीपासून तयार होणारं सेक्रेशन हे बॉडीमध्ये ब्लडमध्ये मिक्स होतं, म्हणून त्याला म्हटलं एंडोक्राईन. दुसरं भाग पाहायला मिळतो एक्झोक्राईन. एक्झोक्राईन म्हणजे जो ब्लडमध्ये मिक्स न होता आपल्याला बॉडीच्या बाहेर सर्क्युलेट होताना किंवा बॉडीतून बाहेर रिलीज होताना पाहायला मिळतो, त्याला आपण एक्झोक्राईन म्हणतो. मग लक्षात घ्या, जर आपण एंडोक्राईन पाहिलं एक्झाम्पल ब्लड आहे, तर आपण एक्झोक्राईन पाहिलं एक्झाम्पल आपला स्वेट आहे, आपला घाम आहे, तो बॉडीच्या बाहेर येतो, so it is called as exocrine. मग अशा प्रकारे आपल्या बॉडीवरती कंट्रोल ठेवलं जातं. मग लक्षात घ्या मित्रांनो, या छोट्याशा सेशनमध्ये आपण फक्त ग्रंथींची ओळख करून घेतली, पण जर तुम्हाला अशाच ग्रंथी प्रॉपर वेने शिकायच्या असतील तर यासाठी आपण एक सायन्सची बॅच पण घेऊन आलेलो आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला कंप्लीट इन्फॉर्मेशन आपल्याकडे <clears throat> प्रत्येक चॅप्टरबद्दल दिली जाईल. आता लक्षात घ्या, आपण प्रत्येक चॅप्टर कोणत्या अँगलने शिकणार. सगळ्यात महत्त्वाचं, सायन्समध्ये प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं किंवा कोणतीही गोष्ट होत असेल तर त्याच्या मागे एक्झॅक्टली कारण काय आहे, ती कशी होत असेल, हे सगळं ह्या बॅचमध्ये पूर्ण केलं जाईल. मग लक्षात घ्या मित्रांनो, ही बॅच चालू होत आहे 19 जानेवारीपासून. दररोज दुपारी ही 1 ते 3 या वेळेमध्ये असेल. बॅच तुम्हाला ऑफलाईन प्लस ऑनलाईन दोनही स्वरूपात अवेलेबल असेल. या बॅचमध्ये विशेष काय असेल तर लक्षात घ्या, जे एक्झामचं बदलणारं स्वरूप आहे त्यानुसार टीचिंग असेल. आता मित्रांनो, एक्झामचं स्वरूप बदलते म्हणजे आपल्याला अभ्यासाची मेथड बदलणं गरजेचं आहे, आणि अभ्यासाची मेथड बदलायची असेल तर त्याच ओरिएंटेशनने ही बॅच असणार आहे की ज्यामध्ये PYQ oriented syllabus, conceptual oriented syllabus, त्याचबरोबर आपण हा सिलेबस पाहताना त्यांचं कारण किंवा ते कसे होतात, मीन्स वाय प्लस how या दोन शब्दांवरती जास्तीत जास्त फोकस करून आपल्या दैनंदिन जीवनात त्या सायन्सचं काय एक्झाम्पल घेता येईल त्या ओरिएंटेशनने हे पूर्ण लेक्चर असणार आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, यूट्यूबला आपले भरपूर डेमो लेक्चर आहेत, तुम्ही पाहू शकता की त्यातून तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली शिकवण्याची पद्धत कशी आहे किंवा या बॅचचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो. मग लक्षात घ्या, या बॅचमध्ये आपल्याकडे असणारं सायन्स तसंच मुख्य परीक्षेसाठी महत्त्वाचं असणारं तंत्रज्ञान म्हणजे टेक, दोनही गोष्टी पूर्ण होऊन जातील की ज्या आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच फायदेशीर राहील. मग लक्षात घ्या मित्रांनो, बॅच चालू होत आहे 19 जानेवारी 2026 म्हणजेच सोमवारपासून. टायमिंग असणारे दुपारी 1 ते 3. बॅच ऑफलाईन प्लस ऑनलाईन दोनही स्वरूपात आहे. ऑनलाईन फक्त तुम्हाला ती रेकॉर्डिंग फॉर्ममध्ये मिळेल. ऑफलाईन सेंटर आपल्याकडे आहे ABC चौकामध्ये. तुम्ही या बॅचचा नक्कीच फायदा घ्या. तुम्हाला येणाऱ्या पूर्व परीक्षेसाठी तसंच ग्रुप बी ग्रुप सीच्या मुख्य परीक्षेसाठी या बॅचचा नक्कीच फायदा होईल. Thank you.